आज आपण निलेश सदानंद जाधव यांच्या शेतावर आलेलो आहे. गाव पालगड आहे. CRA technique ॲग्रिकल्चरमध्ये एक नवीन टेक्निक आलेलं आहे, जे आंब्यासाठी खास करून वापरलं जाते. क्लायमेट रेझिलन्स इन ॲग्रिकल्चर म्हणजे काय होतं आहे, समजा पावसाळ्यात भयंकर पाऊस असतोय आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची वणवा असते. त्यामुळं ह्याच टेक्निकमुळं पाईपमध्ये जर आपण वाळू भरली आणि त्याच्यामध्ये जर समजा भविष्यामध्ये आपण पाणी उन्हाळ्यात सोडलं तर डायरेक्ट मुळापर्यंत जातं ते. किंवा तुम्ही ठिबक जर बसवलं, ठिबक संच, ते 4 ड्रिपर जर त्या पाईपच्या ठिकाणी बसवले तर पाणी डायरेक्ट मुळापर्यंत जातं आहे. याच्यामुळं काय होतं आहे, एकतर झाड चांगलं जगलं जातं आहे, त्याचबरोबर लवकर त्याला भविष्यात फळ लागणार आहे, वाढ चांगली होणार आहे आणि जे मर होते ती मरचा प्रॉब्लेम मिटणार आहे. तर हे जे टेक्निक आहे ते आता आपण प्रत्यक्षात पाहूया. आता एक 4 पाईप उभा केलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण वाळू भरणार आहे, रेती, त्याच्यामध्ये झाड येणार आहे. अगोदर आपण 1 फुटभर माती भरून घेणार, त्याच्यावर शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट, नंतर ग्लिरिसिडियाचा पाला. ग्लिरिसिडिया काय करते, नत्र उपलब्ध करून देते. मुळ्या जर वाळायच्या असतील तर नत्राची फार गरज आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं तर झाडाची वाढ चांगली निश्चित होणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे, पाण्याचा ताण जो बसणार आहे तो एक प्रश्न मिटणार आहे. उपयोगात आणावं आणि आपलं 100% झाडं जिवंत ठेवण्याचं प्रमाण राखावं. आज शासन महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत 100% अनुदान देते. 100% अनुदानाचा फायदा घेऊन जास्तीत जास्त फळबाग लागवड करण्यात यावी. फक्त भात शेतीवर न अवलंबून राहता जर फळबाग केली आणि आजकाल जर तुम्ही कंपनी स्थापन केली तर कंपनीमार्फत जादा दर मिळू शकतोय. शासनाच्या विविध स्कीम आहेत, त्यामध्ये 60% अनुदान आहे जर कंपनी स्थापन केली तर, आणि त्याच्यामधून चांगला फायदा होणार आहे शेतकरी बांधवांचा. आहे. आता हे शेणखत टाकतोय आपण.
थोडं प्रत्येक पाईपमध्ये.
आता चार पाईप जे आपण उभा केलेले आहेत त्याच्यामध्ये थोडं थोडं आपण शेणखत टाकतोय.
कधी वाळू टाका पाहिजे म्हणजे फिट झाला.
शेणखत का टाकायचं तर हे परत पाणी गेल्यानंतर लवकर कुजणार आहे आणि कुजल्यामुळे मुळीला चांगला त्याचा फायदा होणार आहे.
ते वाळू घेण्यासाठी
जमिनीत गाडल्यावर ना ते त्याला काय होत नाही.
ते फिट राहते ना आता पाहिजे.
तर रेती टाकणार आहे, ते खड्ड्याच्या लेवलनं टाकणार आहे, ते काही वरपर्यंत नाही येणार, इथपर्यंतच येणार आहे. तर या टेक्निकचा मुख्य उद्देश काय आहे, वाहून जाणारं पाणी जे आहे ते असं आपण पाईप लावून जर रेती टाकली त्यामध्ये तर ते पाणी खाली खोलवर झिरपणार आहे, जाणार आहे आणि ते मुळ्यांना उपलब्ध होणार आहे पिकासाठी. कोणत्याही फळबाग लावलं तुम्ही तर त्या मुळीला उपलब्ध होणार आहे.
थोडं अजून.
थोडा वेळ काय ते?